कोरोना लसीकरणाची रंगीत तालीम सुरू झाली आहे आणि यावर बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत CSIRचे महानिदेशक Shekhar Mande आहेत, ज्यांच्या माध्यमातून देशांमध्ये वॅक्सिनवर काम करण्यात येत आहे आणि वॅक्सिन कशा प्रकारे तयार करेल, त्याचे काय गुण अवगुण असले पाहिजे, सगळे आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. सर, मला एक सांगा की वॅक्सिनला परवानगी मिळाली आहे, ही वॅक्सिन कशा प्रकारे प्रभावी असेल?
तर परवानगी मिळण्यात आहे असं ऐकण्यात आलं आहे आपल्याला की सब्जेक्ट एक्सपर्ट कमिटी जी असते, जे या विषयात तज्ज्ञ असतात, त्या लोकांनी रिकमेंडेशन केलं आहे असं आपण टीव्हीवरती आणि पेपरांमध्ये सध्या वाचत आहोत. परवानगी ड्रग कंट्रोल जनरल इंडिया जो आहे ते देतील आहेत आपले सोमाणी साहेब, पण त्यांना सगळा डेटा बघून मग ते आपली परवानगी देतील आहेत. अशी आशंका आहे आपल्याला की या 1-2 दिवसामध्ये परवानगी मिळेल असं वाटतंय सध्याच्या बातम्यांमुळे.
एक्सपर्ट कमिटीमध्ये ज्याप्रमाणे वॅक्सिनचे संपूर्ण डेटा मांडण्यात आला आहे, यामुळे असं वाटतं की हे जे वॅक्सिन आहे ती खरंच कोरोनासाठी लाभदायक ठरेल?
असं वाटतं तर नक्की आहे, कारण एक्सपर्ट कमिटीसमोर फक्त भारतातलाच नव्हे तर मला वाटतं की बाहेरचा पण डेटा आहे, जो ॲस्ट्राझेनेका आणि ऑक्सफोर्डने मिळून जो बाहेरचे ट्रायल्स केले आहेत तो डेटा पण ठेवला असणार समोर, आणि ह्या सगळा एकत्रित करून एक्सपर्ट कमिटीने पाहिला असेल की कसा डेटा वाटतोय म्हणून, आणि जेणेकरून इंग्लंडमध्ये याला परवानगी मिळालेली आहे या व्हॅक्सिनला, त्यामुळे भारतात पण मिळण्याची शक्यता खूप चांगली आहे सध्या.
सर, जी वॅक्सिनची चर्चा आपण करता ऑक्सफोर्ड आणि सिरमची, या वॅक्सिनला साठवणूक करणे, व्यक्तीला ट्रान्सपोर्ट करणे आणि एखादं लसीकरण करणे या गोष्टीसाठी सहज आणि सोपे आहे असं वाटतं?
सोपे आहेत असं म्हणू शकत नाही आपण निश्चित रूपाने, त्याचे आपले स्वतःचे वेगवेगळे प्रकार असतात, पण व्हॅक्सिनचे तीन मुख्यतः चॅलेंजेस आपल्याला असतात की जिथे मॅन्युफॅक्चर झाली आहे तिथून जिथे आपण कोणाला व्हॅक्सिन देणार आहोत त्याला ट्रान्सपोर्ट करणं हा पहिला चॅलेंज झाला. दुसरा म्हणजे व्हॅक्सिन ॲक्च्युली कोणाला देणं, एखाद्या व्यक्तीला व्हॅक्सिन देणं, आणि तिसरा की व्हॅक्सिन दिल्यानंतर काही वेळ त्या व्यक्तीला आपल्याला थोडं त्याचं थांबवून त्याला बघावं लागतं की काही उलटी रिॲक्शन तर होत नाही आहे किंवा असं काही मेडिकल अटेन्शन तर लागणार नाही आहे. हे तिन्ही गोष्टी असतात आणि त्याची सरकारकडनं तरी पूर्ण मुख्यपणे तयारी झालेली आहे. आपण ऐकलं की रंगीत तालीम झालेली आहे आणि एक सिरम इन्स्टिट्यूटच्या लोकांनी म्हटले की त्यांची व्हॅक्सिन जी आहे, ऑक्सफर्ड ॲस्ट्राझेनेकाची जी आहे व्हॅक्सिन, ती जवळजवळ 2 ते 8 डिग्री सेल्सिअसमध्ये स्टेबल आहे, त्यामुळे त्याचा ट्रान्सपोर्टिंगचा इश्यू पण थोड्यापैकी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये.
सर, आपल्या इकडे याबाबतचं संपूर्ण सूचना येत असाल, या वॅक्सिनने किती टक्के कोरोना बरा होऊ शकतो असा दावा केला जाऊ शकतो?
त्यांनी एक मध्ये पेपर छापला होता, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे वैज्ञानिक आहेत त्या लोकांनी ट्रायल केली आहे, त्यांनी पेपर छापला होता, त्याच्यामध्ये काय म्हटलं होतं की जवळजवळ 70% लोकांना याचं प्रोटेक्शन होतं. पण त्यांचं खूप एक मजेदार किस्सा झाला होता, त्याच्यामध्ये त्यांनी काही ठिकाणी चुका केल्या होत्या की पहिला डोस काही लोकांना अर्धाच दिला गेला होता चुकून, आणि दुसरा डोस जो 28 दिवसानंतर दिला जातो तो पूर्ण दिला होता.
तर त्या लोकांमध्ये जे ॲक्युरसी जी आहे की एफिकसी आपण ज्याला म्हणतो ती जवळजवळ 90% आढळून आली होती. आणि ज्या लोकांना दोन पूर्ण डोसेस दिले होते त्या लोकांमध्ये जवळजवळ 60 ते 65% त्यांची एफिकसी आढळून आली होती. आणि दोन्ही मिळून मग त्यांनी म्हटलं होतं की जवळजवळ 70% एफिकसी आहे. आपण गृहीत धरून चालूया की 70-80% तरी एफिकसीची असणार. आणि एक एफिकसी कंट्रोल पॉप्युलेशनवर दिल्या जाते, म्हणजे की जे लोक हेल्दी आहेत आणि की जवळजवळ 30 ते 50 वर्षाचे आहेत त्या लोकांना दिले जातं. पण जेव्हा आपण ॲक्च्युअल फील्डमध्ये दिला जातो ॲक्च्युअल लोकांना, तेव्हा एफिकसीपासून मग आपण त्याची एफिशियन्सी वगैरे जी म्हणतो ती थोडी वेगळी होऊ शकते.
सर, ही जी लस आली आहे यामध्ये साईड इफेक्ट काय असणार आहे याबाबतचीही आपल्याला सूचना दिल्या असेल, त्यानंतरच या साईड इफेक्टचा विचार करूनच एक्सपर्ट कमिटीने हा वॅक्सिन जी आहे त्याला परवानगी दिली असेल.
तर साईड इफेक्ट आत्ता तरी कोणासमोर काही आले नाही आहेत, कारण आपण ज्या पहिल्या टप्प्याच्या आपण जो अभ्यास करतो ज्याला आपण फेज 1 क्लिनिकल ट्रायल म्हणतो त्याच्यामध्ये खूप बारकाईने बघितलं जातं की त्याचे काही साईड इफेक्ट नाही आहेत वगैरे म्हणून. आणि तरीसुद्धा आपल्या बाजूने आपण सुरक्षित राहावं म्हणून आपण जनरली प्रेग्नंट बायकांना किंवा असं आपण लस देत नाही अशी, तर त्यामुळे साईड इफेक्ट काही नाही आहेत, लोकांनी याच्याबद्दल काही चिंता करणं याचं काही गरज नाही आहे.
सर, अनेक ठिकठिकाणी ह्या बातम्या आल्या होत्या की साईड इफेक्ट आहे, काही शारीरिक प्रक्रियामध्ये बदल होतं, यासारख्या अनेक गोष्टी पेपरमध्ये पण आल्या आहेत आणि सोशल मीडियावर फिरत आहे. या अशा लोकांना आपण काय म्हणू शकता की कशा प्रकारे प्रिकॉशन घ्यायला गरजेचं
या सगळ्या अफवा आहेत की साईड इफेक्ट किंवा लोकांमध्ये काही जे होतं सोशल मीडियामध्ये, आणि आजकाल सोशल मीडियाचा प्रभाव इतका झाला आहे व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर वगैरे की एखाद्या माणसाने काहीतरी खोटी गोष्ट सांगितली की ती खूप लवकर पसरते आणि या अफवांवर लोकांनी अजिबात विश्वास ठेवू नये. ही जी व्हॅक्सिन आहे पूर्णपणे सेफ आहे, ॲस्ट्राझेनेका, ऑक्सफर्ड आणि सिरम इन्स्टिट्यूटची, तशीच भारत बायोटेकची पण व्हॅक्सिन पूर्णपणे सेफ आहे आणि लोकांनी अगदी बिना विचार करता जाऊन व्हॅक्सिन घ्यावी. इनफॅक्ट लोकांनी अवश्य व्हॅक्सिन घ्यावी, कारण कोरोनावर आपल्याला जर मात करायची असेल तर व्हॅक्सिन त्यातला एक खूप प्रमुख आपल्या हातामधलं साधन आहे.
आहे? सर, आणखी एक प्रश्न असा आहे की भारत बायोटेक भारत निर्मित एक वॅक्सिन कोवॅक्सिन ही तयार होत आहे, परंतु त्याला अद्याप कुठल्याही प्रकारच्या प्रक्रियेत ती पाहायला मिळत नाहीये. प्रयत्न असा आहे की ती पण एक भारतीय वॅक्सिन आहे आणि त्याला लवकरच परवानगी मिळेल अशी काही एकंदरीत प्रक्रिया सुरू आहे असं वाटतं?
तर भारत बायोटेकचे तिसऱ्या टप्प्यातले अभ्यास सुरू आहे सध्या आणि त्याचे रिझल्ट्स काय आहेत ते सब्जेक्ट एक्सपर्ट पॅनेल पाहूनच सांगू शकेल आपल्याला, कारण आत्ता त्याच्यावर आपण काही म्हणजे टिप्पणी करणं बरोबर योग्य राहणार नाही, कारण सब्जेक्ट एक्सपर्ट पॅनल सगळे त्याचे रिझल्ट वगैरे बघतील बरोबर काय आहेत तिसऱ्या टप्प्याचे आणि मग त्याप्रमाणे मग ते रिकमेंडेशन करतील ड्रग कंट्रोलरला.